नागपूर शहरातील तमाम धन्यवाद देतो आशीर्वादाने आज मला या शहरातील जनतेची विशेषतः दक्षिण नागपूर आणि पश्चिम नागपूर मधील जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली मी या शहरात नगरसेवक तेलसुदाय समितीचा अध्यक्ष नागपूर सुधार पडण्याचा विश्वस्त म्हणून भारतात हजार क्लिअर के। केली माझ्या ऑफिसमध्ये जो रडत झाला असं हक्त गेला त्यानंतर मला सेवा करण्याची संधी मिळाली मला शहर भाजपचा अध्यक्ष होऊन संधी मिळाली मला भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष होऊन संधी मिळाली इतकंच नव्हे तर आता नुकताच पश्चिम नागपूरमध्ये सुद्धा तो भारी आशीर्वाद भारीवाद टाकूरच्या जनतेने मला दिलेले आहेत त्यामुळे त्यांचा धन्यवाद आणि आयुष्यभर जनता जना सेवा निस्वार्थपणे करत राहील आणि पक्षाची जी जिम्मेदारी मला देईल ती जिम्मेदारी मी पूर्ण तापतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल कर्तव्य निष्ठा अशी आपली आहे की समोर निवडणुका येणार आहे आणि त्याच्यात पाहला त्याच्या काळात जिल्हा परिषदच्या निवडणुका पंचायत समित्यांच्या आहे नगर परिषद नगरपालिका महानगरपालिका निवडणूक होणार आहे त्यामुळे पक्षाचा जबाबदार कार्यकर्ताना नाही आदरणीय नितीनजी आदरणीय देवेंद्रजी आदरणीय साहेब आता कालच नुकतेच महाराष्ट्र प्रदेश भाजपच्या नवनिवस अध्यक्ष झाले आमचे मित्र रवींद्र चव्हाण हे जी जिम्मेदारी देतील तेवढ्याच ताकदीने पूर्ण करण्यात वाढदिवस आहे आपला सर्व कार्यकर्ता आपल्याला वाढदिवस शुभेच्छा देत आहे काय संदेश कार्यकर्त्यांना असणार आहे मी खरंच सांगतो माझ्यावर कार्यकर्त्यांनी इतकं प्रेम केलं आहे की माझ्या परिवाराच्या प्रेमापेक्षा कार्यकर्त्याचा प्रेम की मला प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या परिवाराचा भान समजला फक्ताच्या नात्यापेक्षा मोठं नातं असेल कार्यकर्त्याच्या प्रेमाचा नातं असेल त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या मुळे मी इतकं इथपर्यंत आलो त्यामुळे कार्यकर्ता माझा परिवार त्यांच्या सोबत भविष्यामध्ये काम करत राहील माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवासाठी जी। वाढत काम करण्याची त्यांचा मनापासून आभार त्यांनी सांगावं आणि मी करावं माझी पद्धत आहे कार्यकर्त्यांसोबत आहे कार्यकर्ते पुन्हा एकदा वाढी त्याच्या हार्दिक अध्यक्ष धन्यवाद आपण मला पण मला फरक घ्या पिका मी आभार असंच प्रेम सहकार्य आणि आशीर्वाद राहू द्या Jadi pun presiden kita ini sudah berhenti harus mana mana pasti minat